नमस्कार मित्रांनो, Priyanka Tradersमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे वॉटर पंपची माहिती. मोस्ट ऑफ वॉटर पंप्स हे सर्रास आपल्याकडे आजकाल यूज केले जातात. मीन्स जर तुम्हाला घरामध्ये टाकीत पाणी चढवायचे असेल किंवा तुम्हाला हौदातून पाणी वगैरे उपसायचे असेल तर वॉटर पंपचा आजकाल खूप प्रमाणात वापर केला जातो. मीन्स घंटो का काम मिनटो में असं हे वॉटर पंपचे काम आहे. मात्र वॉटर पंप घेताना कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून तुमचं वॉटर पंपची चॉईस व्यवस्थित राहील. जर तुम्हाला जेथे कमी HPची वॉटर पंप लागत असेल तेथे जर तुम्ही जास्त HPची वॉटर पंप लावली तर मे बी तेथे तुम्हाला वॉटर पंपला पण डॅमेज येऊ शकतं. त्याचप्रमाणे तुमचं लाईट बिल देखील वाढू शकतं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिस्कशन करणार आहोत की वॉटर पंप घेताना नेमकी कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे घरगुती यूजसाठी आपण क्रॉम्प्टनच्या वॉटर पंपबद्दल देखील माहिती घेणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत बघूया. वॉटर पंप घेताना आपण खालील गोष्टीची काळजी ही नक्कीच घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे टाईप ऑफ वॉटर पंप. त्याच्यामध्ये दोन टाईपचे वॉटर पंप येतात. एक सिम्पल वॉटर पंप जे आपण घरगुती यूजसाठी यूज करू शकतो. दुसरे आहे सबमर्सिबल वॉटर पंप, ज्याच्यामध्ये आपण बोरवेलमध्ये किंवा पाण्यात तुम्हाला हौदातून वगैरे काढायचं असेल तिथे तुम्ही सबमर्सिबल वॉटर पंपचा यूज करू शकताय. दुसरं मोस्ट ऑफ थिंग त्याच्यामध्ये असते HP power. HP power आपल्याला घरगुती यूजसाठी अर्धा HP आणि 1 HPचे वॉटर पंप तुम्ही यूज करू शकताय. त्यानंतर तिसरी थिंग असते त्याच्यामध्ये वाइंडिंग. वाइंडिंग कोणत्या प्रकारे यूज केली जाते, त्याच्यामध्ये दोन प्रकारचे वाइंडिंग आपल्याला बघायला भेटतात, एक कॉपर वाइंडिंग आणि एक ॲल्युमिनियम वाइंडिंग. फोर्थ थिंग आहे त्याच्यामध्ये हेड, किती मीन्स लार्ज हेड की स्मॉल हेड, तुमच्या पाण्याचं तुम्हाला किती रिक्वायरमेंट आहे त्यानुसार तुम्ही हेडची चॉईस करू शकताय. त्यानंतर फिफ्थ थिंग आहे मॅक्झिमम हेड प्रेशर, मीन्स तुमचं वॉटर पंप ही एका तासाला किती व्हर्टिकल दिशेने पाणी फेकते हे महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि सिक्स्थ थिंग आहे RPM, means एका मिनिटाला तुमची वॉटर पंप ही किती रोटेशन घेते हे देखील महत्त्वाचं आहे. आणि लास्ट थिंग आहे वॉरंटी, तुम्हाला त्या वॉटर पंपवर किती वर्षाची वॉरंटी भेटते हे देखील खूप महत्त्वाचे पॉईंट आहे. हे जर गोष्टी तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच तुम्हाला मोटर खरेदी करताना प्रॉब्लेम वगैरे येणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच डिस्कस करणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. टाईपमध्ये दोन टाईपचे वॉटर पंप येतात, मीन्स सिम्पल वॉटर आणि सबमर्सिबल वॉटर. जर तुम्हाला घरगुती यूजसाठी वॉटर पंप हवा असेल तर तुम्ही सिम्पल वॉटर पंपचा यूज करू शकताय. सिम्पलमध्ये देखील दोन प्रकार आपल्याला इथे बघायला भेटतात, एक मोनोब्लॉक आणि एक सेंट्रिफ्युगल. मोनोब्लॉक ही मोस्ट ऑफ घरगुती यूजसाठी वगैरे, मीन्स तुम्हाला एक गार्डन वगैरेसाठी किंवा एक फर्स्ट सेकंड फ्लोअरपर्यंत पाणी पोहोचायचं असेल तिथे तुम्ही सिम्पल मोनोब्लॉक वॉटर पंपचा यूज करू शकताय. मोस्ट ऑफ तुम्हाला जर एक जास्त प्रेशरनी पाणी ओढायचं असेल प्लस त्याच प्रेशरने तुम्हाला पाणी जर पुढे पाठवायचं असेल तर तिथे तुम्ही सेंट्रिफ्युगल वॉटर पंपचा यूज करू शकताय. मोनोब्लॉक्स पंप्समध्ये ही मोस्ट ऑफ अर्धा आणि 1 HPमध्ये आपल्याला बघायला भेटते. सेंट्रिफ्युगल पंप हे आपल्याला मोस्ट ऑफ 1.5 ते 5 HPमध्ये बघायला भेटतात. दुसरी महत्त्वाची थिंग आहे वॉटर पंप घेताना मीन्स हॉर्स पॉवर, किती हॉर्स पॉवरची वॉटर पंप आहे, मीन्स तुमची ज्यानुसार गरज वॉटर पंपची आहे त्यानुसार तुम्ही हॉर्स पॉवरची चॉईस करू शकताय. जर तुम्हाला नॉर्मल यूजसाठी पाणी लागत असेल किंवा तुम्हाला फर्स्ट फ्लोअरपर्यंत पाणी किंवा टाकी चढवायचं असेल तर त्याचे तुम्ही क्वार्टर किंवा अर्धा HPची वॉटर पंप यूज करू शकता, ते तिथे योग्य प्रकारे यूज होऊ शकते. त्यानंतर जर तुम्हाला मोस्ट ऑफ तुम्हाला एक प्रेशरनी मीन्स तुम्ही एक कॉलनी वगैरेमध्ये राहत असाल आणि तुम्हाला तिथे पाणी जर कमी येत असेल तर तिथे तुम्ही तिथे वॉटर पंप यूज करू शकताय. प्लस तुम्हाला ते वॉटर पाणी हे सेकंड किंवा थर्ड फ्लोअरपर्यंत पोचवायचं असेल तर तिथे तुम्ही अर्धा HPची वॉटर पंप ही यूज करू शकताय. आणि लास्ट जर तुम्हाला तुम्ही मोठ्या कॉलनीत राहत असाल आणि तिथे जर सगळ्यांकडेच मोस्ट ऑफ मोटर वगैरे असेल आणि तुम्हाला तिथून पाणी खेचायचं आहे, प्लस तुम्ही एक सिक्स्थ किंवा सेवन फ्लोअर्सवर राहत असाल तर तुम्हाला पाणी पोचवायचं आहे, अशा ठिकाणी तुम्हाला 1 HPची वॉटर पंप ही चांगल्या प्रकारे वर्क करू शकते. आता हे टोटली तुमच्यावर डिपेंड आहे की तुमची रिक्वायरमेंट काय, त्यानुसार तुम्ही ही HP water pump use करू शकता. तिसरी महत्त्वाची पॉईंट वॉटर पंपमध्ये येते मीन्स त्याच्यामध्ये वाइंडिंग कोणत्या प्रकारे यूज असते. वॉटर पंपमध्ये मोस्ट ऑफ दोन प्रकारच्या वाइंडिंग्स आपल्याला बघायला भेटतात, एक ॲल्युमिनियम वाइंडिंग आणि एक कॉपर वाइंडिंग. मोस्ट ऑफ जे ब्रँडेड वॉटर पंप असतात त्याच्यामध्ये तुम्हाला कॉपरची वाइंडिंग बघायला भेटते. कॉपरच्या वाइंडिंगमुळे तुमच्या वॉटर पंपची ही ड्युरेबिलिटी देखील वाढते आणि वर्किंग देखील चांगल्या प्रकारे होऊ शकतं. त्याचप्रमाणे वाइंडिंग हे देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. फिफ्थ पॉईंट आहे तुमचं हेड. तुमचं वॉटर पंपचं हेड किती, मीन्स जेवढं मोठं हेड असेल तेवढ्या मोठ्या प्रेशरने तुम्हाला पाणी बघायला भेटतं. जर तुमची रिक्वायरमेंट कमी असेल तर तुम्ही स्मॉल हेडचा यूज करू शकता, अदरवाईज तुम्ही लार्ज हेडचा यूज करू शकता. त्यानंतर तुमची मोस्ट ऑफ थिंग आहे मॅक्झिमम हेड प्रेशर, मीन्स तुमचे एका तासाला पाणी ही किती व्हर्टिकल दिशेने फेकलं जातं हे देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही मॅक्झिमम हेड प्रेशरचा सिलेक्शन करू शकताय. आणि लास्ट थिंग आहे तुमचं RPM, means एका मिनिटामध्ये तुमची वॉटर पंप किती रोटेशन घेते त्यानुसार तुमचं पाणी हे खेचलं जातं. जर तुम्हाला जास्त पाण्याची गरज असेल तर तुम्ही त्यानुसार RPMची मोटर चूज करू शकताय. RPMमध्ये 1000 ते 3000मध्ये RPM आपल्याला बघायला भेटतं. तुम्ही तुमच्या गरजेनुसार RPMचे वॉटर पंप यूज करू शकताय. आणि लास्ट थिंग आहे तुमच्या वॉटर पंपला वॉरंटी किती वर्षाची असते. वॉरंटी देखील एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. मोस्ट ऑफ ब्रँडेड वॉटर पंपमध्ये तुम्हाला 6 ते 1 वर्षाची वॉरंटी आपल्याला बघायला भेटते. अशा प्रकारे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की जेणेकरून तुम्ही वॉटर पंप घेताना जर योग्य प्रकारे काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला एक चांगली अशी वॉटर पंप भेटून जाते.